विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. अशा प्रकारचा प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये विचारला जातो आणि आपण अशा प्रकारच्या प्रश्नामध्ये नेमकं फसतो. पहा कशा पद्धतीनं या ठिकाणी वर्गमुळात दिलेला आहे 16चे वर्गमूळ काढा. 16चे वर्गमूळ काढा. आपल्याला माहिती आहे 16 ही पूर्ण वर्गसंख्या आहे आणि 16 ही 4चा वर्ग आहे. आपण डायरेक्टली उत्तर काय लिहून टाकतो? 4. पहा या ठिकाणी 81 वर्गमूळ काढा, आपण काय लिहिणार? 9. या ठिकाणी 625चे वर्गमूळ काढा, आपण काय लिहिणार? 25. या ठिकाणी 10,000चे वर्गमूळ काढा, आपण काय लिहिणार? डायरेक्ट 100. परंतु विद्यार्थी मित्रांनो हे उत्तर आपलं 100% चुकीचं आहे. या ठिकाणी याचं उत्तर अशा पद्धतीनं काढलं जात नाही. आपण जर या ठिकाणी या प्रश्नाचं ऑब्झर्वेशन केलं, निरीक्षण केलं तर या ठिकाणी वर्गमुळामध्ये 16, वर्गमुळामध्ये 16 याचा अर्थ काय झाला? 4. वर्गमुळामध्ये 16 याचा अर्थ काय झाला? 4. परत पुढे वाचा, चे वर्गमूळ काढा. लक्षात घ्या, या ठिकाणी 16चे वर्गमूळ काढा, म्हणजे इथे या ठिकाणी वर्गमुळात 16चे वर्गमूळ काढा असा प्रश्न आहे. मग वर्गमुळात 16 याचा अर्थ अगोदर लक्षात घ्या. वर्गमुळात 16 म्हणजे काय? वर्गमुळात 16 म्हणजे त्याचं उत्तर किती येते? 4. मग या ठिकाणी आपण असं लिहिणार, वर्गमुळात 16 याचं उत्तर किती आलं? 4. आणि पुढे कंटिन्यू करा, 4चे वर्गमूळ काढा, म्हणजे आपल्याला असं लिहावं लागेल वर्गमुळामध्ये 4 बरोबर. आता तुम्ही उत्तर देणार आहात वर्गमुळात 4 बरोबर किती येणार आहे? 2. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर 2 येत आहे. परीक्षेमध्ये अशा प्रकारे जे प्रश्न विचारले जातात ते नेमकं आपल्याला कोड्यात टाकणारे असतात आणि आपण नेमकं विचार न करता डायरेक्ट त्याचं उत्तर काय लिहून टाकतो? 16चे वर्गमूळ 4. अशा पद्धतीनं उत्तर चुकवायचं नाही आहे. आपण या ठिकाणी अशा प्रकारचा प्रश्न जर आला असेल तर घाबरून जायचं कारण नाही. Smart Genius Maths आपल्यासोबत आहे रोज नवनवीन ट्रिक्ससाठी. पहा या ठिकाणी पुढील उदाहरण, वर्गमुळात 81चे वर्गमूळ काढा. वर्गमुळात 81चे वर्गमूळ काढा. मग वर्गमुळात 81 याचा अर्थ काय झाला की 81चं वर्गमूळ किती आहे ते लिहावं लागेल. म्हणजे 81चं वर्गमूळ किती येत आहे? 9. आता पुढे चला, 9चे काय काढायचं आहे? वर्गमूळ. मग लिहून टाका वर्गमुळात 9 बरोबर कितीचा वर्ग आहे 9? माहिती आहे 3. लिहून टाका 3. याचं उत्तर किती आलं? 3. पुढील उदाहरण पहा, 625चे वर्गमूळ काढा. 625 कशाचा वर्ग आहे? लिहून टाका या ठिकाणी 25चा वर्ग आहे. आणि पुढे कंटिन्यू करा प्रश्न, 25चे वर्गमूळ काढा म्हणजे वर्गमुळात 25 बरोबर किती येत आहे? 5. याचं उत्तर येत आहे 5. लक्षात घ्या, या प्रकारचे प्रश्न असतात. काही प्रश्न या पद्धतीने फसवे असतात. लक्षात घ्या, वर्गमुळात 16 छेद 81 चे वर्गमूळ काढा. आता इथे अपूर्णांक आलाय, घाबरून जायचं कारण नाही. अपूर्णांकाचा अंश आणि छेद इथं पूर्ण वर्गसंख्या दिलेली असते. मग या ठिकाणी काय करायचे? अंशस्थानी असणारी पूर्ण वर्गसंख्या त्याचं वर्गमूळ काढा आणि छेदस्थानी असणारी पूर्ण वर्गमूळ संख्या त्याचं पण या ठिकाणी काय काढा? वर्गमूळ काढा. मग 16चं वर्गमूळ किती आलं?
16चं वर्गमूळ आलं 4, 16चं वर्गमूळ 4 आणि 81चं वर्गमूळ लिहा 9, म्हणजे 4/9 या ठिकाणी याचं वर्गमूळ आलेलं आहे. पुढे कंटिन्यू करा, 4/9 चे वर्गमूळ किती? मग वर्गमुळात परत 4/9 आपण लिहिलं. 4/9 बरोबर किती येते? 4चं वर्गमूळ 2 आणि 3 या ठिकाणी 9चं वर्गमूळ 3, म्हणजे आपलं उत्तर येते 2/3. अशा पद्धतीनं अंश छेद रूपात जरी या ठिकाणी तुम्हाला उदाहरण विचारलेलं असेल तरी घाबरून जाण्याचं कारण नाही. अंशाचं स्वतंत्र वर्गमूळ काढा, छेदाचं स्वतंत्र वर्गमूळ काढा. अंशस्थानी अंशाचं वर्गमूळ लिहा, छेदस्थानी छेदाचं वर्गमूळ लिहा, आलं आपलं उत्तर. या ठिकाणी अशा पद्धतीनं आपण हा प्रश्न परीक्षेमध्ये अगदी सेकंदामध्ये सोडवू शकतो. मला या ठिकाणी विश्वास आहे, अशा प्रकारचा प्रश्न ज्यावेळेस परीक्षेमध्ये येणार आहे त्यावेळेस तुम्ही अगदी सेकंदामध्ये अचूक अशा प्रकारचं उत्तर लिहिणार आहेत. या ठिकाणी पुढील प्रश्न तुमच्यासाठी दिलेले आहेत. या ठिकाणी हा प्रश्न आहे, वर्गमुळामध्ये 10,000 चे वर्गमूळ काढा आणि दुसरा प्रश्न आहे वर्गमुळामध्ये 625 छेद 10,000 चे वर्गमूळ काढा. दोन्ही प्रश्नांची उत्तरं कमेंट बॉक्समध्ये या ठिकाणी नक्की कळवा. पाहत रहा Smart Genius Math channel. आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये नवीन स्ट्रिक घेऊन लगेचच. Thank you, धन्यवाद.